अरे वा, काय मित्रा, पिवळा टी शर्ट तुला थोडं मॅनेज करायला लागेल ना, नाहीतर तुझा चेहरा दिसायचा ट्रेलर लॉन्च.
हो.
थोडं खाली. नमस्कार सगळ्या मीडियातल्या मित्रमैत्रिणींना नमस्कार, आणि आमच्या कास्ट अँड क्रू आणि आपल्याकडे काही विशेष पाहुणे पण आले, सगळ्यांना नमस्कार, राम राम, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, राम राम.
मी swapniljoshi, पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेन प्रोडक्शन्सच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या सिनेमात प्रसादनी डिरेक्शन केलंय, मी काम केलंय, हे असलं तरी आम्ही निर्माते पण आहोत, त्यामुळे मी कंपनीच्या वतीने बोलायला उभा आहे. ही कंपनी आम्ही मी, प्रसाद, manjirioak, sanjaynemane आम्ही चौघांनी मिळून स्थापन केली आणि या कंपनीची पहिली वहिली निर्मिती सुशीला सुजीत ही आहे. आमच्यासाठी खूप भारी आणि खूप महत्त्वाचा क्षण आहे आणि तुम्ही या सगळ्याचे साक्षीदार आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार इकडे आल्याबद्दल. Thank you so much.
So पहिला चित्रपट करताना विषय निवडीपासूनच्या सगळ्या जबाबदाऱ्या होत्या किंवा परीक्षा होत्या, त्या परीक्षेतनं पास होत होत पुढे गेलो आम्ही आणि आमच्याबरोबर खंबीरपणे उभे राहिले आमच्या पहिल्या पहिल्या प्रोजेक्टसाठी ते आमचे मित्र nileshrathi sir, big brain प्रोडक्शनचे, आणि त्यांच्या मदतीमुळे हा चित्रपट पूर्ण झाला. सोबत मग नंतर पॅनोरमा सारखा मोठा स्टुडिओ जॉईन झाला. हळूहळू माणसं एकत्र येत गेली आणि एक छान सिनेमा आमच्याकडनं पूर्ण झाला. सिनेमाचं सगळ्यात पहिलं जे मोठं ऑडिओ व्हिडिओ कम्युनिकेशन होतं ते होतं चिवताई चिवताई दार उघड. आणि गाण्याला महाराष्ट्राने, संपूर्ण महाराष्ट्रानेच काय, फार US, Canada, Australia, Russia वगैरे इथून सुद्धा लोकांनी खूप डोक्यावर घेतलं, खूप रील्स केले आणि आपण त्याची कॉन्टेस्ट घेतली होती.
आणि त्या कॉन्टेस्टमध्ये आपण असं म्हटलं होतं की 10 भाग्यवान विजेत्यांना आपण ट्रेलर लॉन्चला बोलवू आणि त्यातल्या त्या 10 पैकी 5 लोक अशी असतील ज्यांना ॲक्च्युली बक्षीस पण मिळेल. आणि पहिलं बक्षीस 50,000 रुपयाचं होतं आणि मग डाऊनवर्ड अशी बक्षीस होती, पण 10 लोकांना ट्रेलर लॉन्चला उपस्थित राहण्याची संधी मिळेल आणि त्यातली 5 लोक जिंकतील. आज आपल्याला फार भारी वाटतंय की त्या लोकांनाही आम्ही बोलवलं होतं आणि ते सगळे विनर्सही आज इकडे येऊ शकलेत. तर तुमच्या सगळ्यां
आणि हा घाट इथे तुमच्यासमोर घालण्याचं कारण एवढंच की बरेचदा असं म्हटलं जातं की अशा कॉम्पिटिशन घेतात पण ते पैसे काही मिळत नाहीत, तर ते मीडिया समोर आम्ही ते त्यांच्या हातात तुमच्या समोर, म्हणजे आता याच्यापेक्षा खरं काय असू शकतं किंवा
पण सर, तुम्ही बोलावलं आणि त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं, हीच सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे.
नाही नाही, ते झालंच, पण ते म्हणजे जे बक्षीस असतं त्याचा पण म्हणजे त्याच्यासाठी लोक करतात बरेच, किंवा गाण्यावरचं प्रेम असतंच, आणि तेच जर त्यांना मिळालं नाही तर तो त्यांचा अपमान आहे, तो आमच्याकडनं कधीही होणार नाही.
Yes sir. Yes, right.
त्यामुळे ते मुद्दामून त्यांना इथे तुमच्या समोर बोलवलं.
आणि कारण मला असं वाटतं की ते फक्त ते पंचशीलसाठी किंवा सुशीला सुजीतसाठी रील बनवत नाहीयेत, ते मराठी चित्रपट साजरा करतायत.
Yes, right.
त्यामुळे मराठी इंडस्ट्रीला ते मोठं करतायत, मराठी सिनेमांना ते मोठं करतायत, त्यामुळे ती माणसं आमच्यासाठी खूप खास आहेत. आणि मी त्या सगळ्यांना स्टेजवर बोलवूया का प्रसाद?
या.
Kiran Jadhav More,
Wow, super.
smile for Manushree Anushree Devde,
वा वा, जा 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 जा.
Diksha Naik,
ये
Deepesh Chandrakant Kasale,
क्या बात.
Vikram Dadhalhat,
इकडे आहे, इकडे centre, centre आहे, सेंटर.
ये ये ये
Komal Gaikwad,
अरे सब बड़ी बड़ी है स्टार.
Ritika Bhumi Bongirwar, Harsha Hasrani,
हाँ.
कम.
Marathi मुलगी अदिरा आणि वेदांत भोसले. आलेत का सगळे?
आले आले.
ओके, आता ह्यांनाही माहिती नाही कोण ह्यांच्यापैकी जिंकलंय कोण. मुद्दा असा होता की 10 लोकांना ट्रेलर लॉन्चला बोलवणार आणि त्यातले 5 विजेते असणार. तर ते मला असं वाटतं 10 विजेते आहेत, कारण ट्रेलर लॉन्चला आपल्या सगळ्यांबरोबर उपस्थित राहायची त्यांना संधी मिळाली. पण आता ह्यातलं कोण, मी विनंती करतो प्रसादला की त्यांनी पहिलं सगळ्यात म्हणजे 5 नंबरचं बक्षीस अनाऊन्स करावं, जे 5,000 रुपयांचं आहे.
My God,
विक्रम दादा आल्हाट.
<laughs> ते अडकलेत, हा ते अडकलेत. वा वा, ते त्याचं फार महत्व आहे या टर्मचं.
तोपर्यंत चौथ्यावर जाऊया आपण पुढच्या.
हो,
दीपेश चंद्रकांत कसले.
आणि बक्षीस कितीचं आहे?
बक्षीस आहे 7,500 रुपये.
मी पॅनोरमाचे रवी सरांना विनंती करतो की सर तुमच्या हस्ते आपण हे बक्षीस देऊया. पॅनोरमा स्टुडिओचे सर्वे सर्वा रवी सर, आमचे मुरली सर येत आहेत.
आणि मीडियासाठी एक महत्वाची सूचना, यातला कुठलाच आमचा नातेवाईक नाहीये मित्र.
नाही, याचेच आम्ही साक्षीदार आहोत.
Thank you, thank you.
अभिनंदन, अभिनंदन, खूप अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
अरे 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 अरे,
अरे नको नको नको. पुढचा आहे कृपा नाईक, 11,000 रुपये.
क्या बात.
मी मराठी चित्रपटांच्या मागे कायम खंबीरपणे उभे राहिलेले तेंडुलकर सर, ज्यांची बॉम्बे पब्लिसिटी, मला असं वाटतं कुठलाही मराठी चित्रपट जी जाहिरात तुम्ही बघता ही या माणसाशिवाय होणं शक्य नाही आणि मराठी चित्रपटांवर विशेष प्रेम करणारा माणूस आहे. जोरदार टाळ्या तेंडुलकर सरांसाठी पण व्हायला पाहिजे. अरे अरे अरे,
All the best, all the best.
New dress लेना जा.
आता सेकंड प्राइज 25,000 रुपये, अनुश्री देवडे.
क्या बात है. ओ हो ओ हो, मोठा.
मी विनंती करतो suniltawde सरांना की त्यांनी यावं आणि तिला हे बक्षीस द्यावं.
क्या बात है,
शाबास.
सुपर.
इसी के लिए खर्चे निकल गया.
आणि फर्स्ट प्राइज 51,000 रुपये किरण अरुण जाधव.
क्या बात है, क्या बात.
परिधी, परिधी.
तिला आहे.
हो.
मी sonalikulkarni यांना विनंती करतो की त्यांनी
किरण वडिलांचं नाव आहे का?
परिधी ना? माझं नाव आहे.
तुमचं नाव आहे. अच्छा, आईचं नावाने हँडल आहे ते.
अच्छा.
Okay okay. परिधी, परिधी,
परिधी काय?
मोरे.
परिधी मोरे. ओके ओके.
किती छान, कॉंग्रॅच्युलेशन. नको नमस्कार नको करू.
आलेत का? आले नको बाळा.
असू दे, असू दे, असू दे, असू दे. मिळाला, मिळाला.
किरण दादा आले? नाही.
लिफ्ट अटक गया.
किरण दादा अडकलेत आणि त्या अडकण्याची गंमत तुम्हाला आता कळेल थोड्या वेळात.
अडकले.
मी सर्व विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि या कॉन्टेस्टमध्ये भाग घेतल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. अर्थात बाकीच्या 5 जणांना जे म्हटलं होतं की ट्रेलर लॉन्चला उपस्थित राहण्याची संधी, तर ती तुम्हाला मिळालेलीच आहे. ट्रेलर बघा, ट्रेलर पसरवा आणि आवडला तर तुमच्या सगळ्या व्हॉट्सॲप, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे शेअर करा आणि 18 एप्रिलपासून पिक्चर नक्की बघा. धन्यवाद. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी व्हायला.
पक्का पक्का. मला भी बक्षीस मी करतो.
Thank you, thank you, thank you.